हॅलो, हाय, नमस्ते सगळ्यांना. चला आज आपण पाहूयात 30च्या वयात 20चे दिसण्यासाठी काही टिप्स. 30च्या वयात 20 सारखे दिसण्यासाठी योग्य आहार खूप महत्त्वाचा असतो. खाली सोपी आणि मराठी घरगुती डाएट लिस्ट दिले आहे, जी त्वचा, केस, एनर्जी आणि मेटाबॉलिझम सुधारते. 30च्या वयात 20 सारखे दिसण्यासाठी काय खावे? सकाळी उठल्यानंतर गरम पाणी, लिंबू आणि मध किंवा गरम पाणी हळद घ्यावे. यामुळे टॉक्सिन्स कमी होऊन त्वचा ग्लो करते. नाश्ता ओट्स, पोहा, उपमा कमी तेलात बनवलेले घ्यावे. 2 अंडी, मूगडाळ चिला, बेसन चिला, फळ. फळांमध्ये सफरचंद, पपई, केळं खायला हवं. यामुळे कोलेजन वाढते, पचन सुधारते व त्वचा टाईट दिसते. मधल्या वेळेचा स्नॅक मुठभर बदाम, अक्रोड भिजवलेले, एक नारळ पाणी. यामुळे स्किन हायड्रेटेड राहते. दुपारचे जेवण 2 भाकरी किंवा 2 चपाती. प्रोटीनमध्ये आपण डाळी, कडधान्ये, पनीर, चिकन, अंडे घ्यावे. सॅलडमध्ये काकडी, गाजर व टोमॅटो. यामुळे शरीराला नैसर्गिक ताकद व त्वचेवर चमक येते. रात्रीचे जेवण हलके घ्यावे. सूप, सॅलड, एक चपाती किंवा एक ज्वारीची भाकरी, डाळ, सांबर किंवा पनीर. यामुळे झोप हलकी होते, शरीर डिटॉक्स होते, चेहरा टाईट आणि क्लिअर दिसतो. झोपण्यापूर्वी हळद दूध किंवा कोमट दूध अवश्य घ्यायला हवे किंवा गूळ तूप एक चमचा तरी घ्यायलाच पाहिजे. यामुळे हार्मोन्स संतुलित होतात. स्किन, केसांसाठी खूप फायदेशीर. रोज खायची 5 अँटी एजिंग सुफूड्स: अक्रोड, पपई, बीट, अळशी, हळद आणि काळी मिरी. काय टाळावे हे खूप महत्त्वाचे आहे. जास्त तळलेले पदार्थ, मैदा, पिझ्झा, बर्गर, जास्त साखर व उशिरा झोपणे. हे सर्व पदार्थ त्वचा जाड, ढिली व निस्तेज करतात, म्हणून आपले वय जास्त दिसू शकते. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी टाळणे आवश्यक आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करायला विसरू नका. Thank you.